कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणारा आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला रघुवीर घाट सध्या अतिशय धोकादायक अवस्थेत असून मुख्य रस्त्यालगत मोठ्या प्रमाणावर भूस्खलन झालंय. सतत सुरू असलेल्या पावसामुळे रस्त्याचा अर्धा भाग खचून थेट दरीत कोसळलाय. या दरडीसह रस्त्याखालील संरक्षक कठडे आणि मोऱ्या शेकडो मीटर खोल दरीत कोसळल्या आहेत. या मार्गाचा वापर पर्यटकांसह स्थानिक लोक देखील मोठ्या प्रमाणावर करत असल्यानं अनेकांचे जीव धोक्यात आले आहेत. विशेषतः वर्षा पर्यटनासाठी रघुवीर घाट एक महत्त्वाचं आकर्षण असल्यानं पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक जात असतात. अशा स्थितीत मोठ्या भूस्खलनामुळे पर्यटकांचा जीव टांगणीला लागलाय. घाटातील मुख्य रस्ता आणखीन खचल्यास सातारा जिल्ह्यातील जवळपास 25 ते 30 गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या घाटमार्गानं दोन्ही जिल्ह्यांमधून वाहतूक आणि जीवनावश्यक सेवा सुरू असतात. त्यामुळे रस्ता दरीत कोसळल्यास मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प होणार असून दोन्ही जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. सततच्या पावसामुळे दरडी कोसळण्याचं प्रमाण वाढलं असताना प्रशासनाने तातडीने खबरदारीचे उपाय योजण्याची गरज निर्माण झाली आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि पर्यटकांनी देखील घाटात प्रवास करत असताना विशेष काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांनी आणि पर्यावरण प्रेमींनी प्रशासनाकडे तातडीनं उपाययोजना कराव्यात, घाट रस्ता सुरक्षित करावा आणि पर्यटकांची वाहतूक बंद करावी अशी मागणी खोपी गावातील ग्रामस्थांनी केली आहे.